काय बाई, आपल्याला घराच्या बाहेर काढे, मारावा का जगावा, काय खरं नाही बाया, काय खरं नाही, काय खरं नाही झालं बाई. आपण राज्य करायचं तर तीच राज्य कराय बाई, घराच्या बाहेर काढले, काय करायचं काय बाई. एवढं कष्ट केलं, लोकांचं ऋण पाणी काढलं, काय खरं नाही झालं. आपण राज्य करायचं तर प- सुनच राज्य करीती. लय पोर शिकवलं बाया लोकांचं ऋण काढून, काय नाही खरं झालं. आता याला काय करायचं, सुननी मला बाहेर काढली, काय करायचं बाया.
हो, पाणी तर परत तळाला गेलं बुवा. काय लका काकी, काकी काय बसली इथं? ए काकी,
काय रे बाबा?
काय बसली इथं? आणि पिशव्या पिशव्या घेऊन कुठं बाजाराला चालली काय?
बाजारा नाही बाबा, एवढं कष्ट पाणी केलं, क कर्ज पाणी काढलं, पोर शिकवलं.
मग
आता मी राज्य करायचं तर सुनच राज्य करीती.
सुनराज्य खरेदी म्हणजे काय कळलं नाही मला.
हा, आणि मला असं डायरेक्ट म्हणली घराबाहेर हो.
येते याचा ताप. आणि असं कशाहून?
आता काय तिच्या मनाला माहिती, मला काय सांगता येईल.
अगं पण तिला सांगायचं ना समजून तू थोडंफार, का तू बी आली पिशवी घेऊन निघून लगेच?
तिची दळच म्हणली, म्हणलं मी काय करणार, दळ म्हणली मला ती.
आणि संदीप नव्हता होय घरी?
तो घरी नव्हता, तो नाही मला काय बोलत, सुनले मग अत्रा बी my.
अगं मग काकी संदीप येईपर्यंत वाट तरी बघायची ना.
पण ती बसून देईना ना तिथं, घराच्या बाहेर हो म्हणली तू आता.
कायला काय सुनांना करावं ग? नाही त्यांची काय चूक नाही काकी, त्यांना काय आहे, आई तर राज्य करायला आलेत.
हा,
तुम्ही काय कष्ट केले ते आम्हाला माहिती ना, आम्ही पोरांनी पाहिले.
मस्त केलं बाबा, पार दिन फिटला आता आणि मी घराच्या बाहेर.
आईला म्हातारा आवतानी शेती करू करू दमलं.
आणि म्हाताऱ्यानी रगड केलं कष्ट.
आणि तू तू तर अगं रोजाच्या बायावानी रानात असायची कायम.
हा, काय
अहो एकर एकर तू खुरापलं मी बघितलं डोळ्यांनी. अगं आई शेवटी तू बी आहे ना, खरं सांगू का, पोरांना परिस्थितीची जाणीव नाही राहिली काय.
नाही ना बाबा, तेच झाले.
आणि तू हे बघ, असं घरबीर सोडून जाऊ नको कुठं. येडी का खुडी तू? अगं तू मालकी नाही इथली.
काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे सुनाला सांग तू बुवा समजून, संदीपला बी समजून सांग. आता किती उलट पालट बोलली तरी सुनच आहे शेवटी, तिला सांभाळून घ्यायची पोटच्या पूर्वानी. पण हे काय बरोबर नाही.
तू येशील का समजून सांगाय?
हा मी न त्याला काय तवा, अहो तिचा नवरा माझ्या मागलाय आणि ती तर लय मागली, त्याला काय.
मग
आणि हे बघ, असं आहे ना, रुसून फुगून आहे ना काय तू घर सोडून जाऊ नको. आणि सून शेवटी सुनाचा बी थोडाफार जीव असणारच आहे, काहीतरी गैरसमज झाला असेल त्याशिवाय ती बी असं नाही बोलायची. तेव्हा तिला आहे ना आपण बी सांगून दिलं पाहिजे तुम्ही काय काय केलंय आजकालच्या पोरांसाठी.
तुझं तुझं ऐकते मग मी, आपण जाऊ मग.
हा चालतंय, मी सगळं समजून सांगतो.
हा तू तू सांग मात्र. हा
तू काय घरदार सोडून जाऊ नको. अगं पोरांना गरज आहे तुझी, त्यांना काय कळतंय. चल चल बरं तू घरी, मी येतो तुझ्या संग.
हा चल मग.
घे ते पिशवी आणि इकडे चल. असलं छोट्या छोट्या गोष्टी घर सोडून जातात का कुठं? आणि बाहेर हो म्हणली तर तू बाहेर हो म्हणायचं आधी.
हायला ऊन तर लय वाढलंय, बाहेर तरी कसं जावं? का रे, झालं आवरले काम?
काय हो? हा आवरले, बसले आता.
आणि आई कुठं दिसा ना, आई कुठं गेली? हाय घरात बसलेली का?
काय माहिती कुठे गेल्या त्या, गेल्या असेल तिथं कुठं.
तुला नाही सांगून गेली का?
नाही मला कशाला काय सांगतील त्या.
अरे सांगायचं काय नाही, पण गेली ना ती. जेवण जेवण केलं का नाही तिने?
आता रोज सकाळी तर खाऊन जातात त्या, आणि कधी अं, बिना खाल्लेच कुठं जाते ते तुम्हाला माहित नाही का? तुम्ही असं विचारता का तुम्हाला काहीच माहित नाही बाबा.
अरे विचारलं काय मरतंय का तवा? आईचंच विचारतोय ना.
विचारा मग काय आता.
नाही तो काहीतरी जा- ही जरा काम बिम करीत जा घरात, आवरीत जा जरा पटापट सगळं. अरे रानात पाणी द्यायचंच राव, काय करू, जाऊ का नको आता उन्हाचं?
तेवढं उन्हात तानाचं कशाला जाते, थांबा जरा वेळ आणि संध्याकाळी जावा.
येशील का बरोबर?
हा येईल ना. जेवण करता का तुम्ही?
नको आता.
आई.
काय चाललंय संदीपराव?
काय नाही, बसलो होतो या.
वा वा वा.
आई कुठं होती?
काय नाही, आता आई कुठे येते तुला माहिती पाहिजे, आम्हाला काय विचारताय?
आणि आणि बॅगेत काय आणलंय मला?
बॅगेत? अरे आईचीच बॅग ही.
कुठं गेलती आई तू?
गेलते बाबा, आमच्या घरात झालतं जरा का, गेलते आपली पिशी भरून.
का बरं,
आता ते बायकोला विचारतो या.
काय झालं रे?
कुठं काय झालं?
मग काय म्हणते ती?
हम्म, काय माहिती का हो सासूबाई, मी काय केलं?
आता तुम्हाला म्हणली घराबाहेर होऊन, मग मी म्हणले जा जा इथं थांबूच नको, मग भरली पिशीन गेले.
अहो काय सासूबाई, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी निसे रागवत राहता आणि पिशवी भरून जाऊ पिशवी भरून जाऊन जाते निघून तुम्ही. आता मी तरी काय करायचं बरं?
तू तसं म्हणली का मला सांग फक्त.
मी कशाला काय म्हणू, मी नाही म्हणले काही, तेच म्हणे म्हणे मी जाते निघून, मग आता काय करू?
ती मला म्हणली तुझा योग गेला आता तुया पाहतेच.
हो रे, तू म्हणली का तसं?
नाही मी कशाला काय म्हणू अहो, तेच म्हणे, तेच सारखं सारखं भांडत राहते आणि छोट्या छोट्या गोष्टी आता होतच ना, प्रत्येक घरात भांडायला भांड लागतच, थोडंफार भांडणं होतं, त्यांना थोडं पण ऐकून घ्यायची सवय नाही, थोडं काय झालं का लगेच निघा त्या.
अरे समजून कोणी घेतलं पाहिजे. एक तर बोलायचंच नाही पाहिजे, तुला जेवढं जमन तेवढंच काम करीत जा ना.
कामाचं काही लोड नसतो माझ्याकडं, पण मग त्यांनी नाही असं करायला पाहिजे ना, त्यांनी पण थोडं समजून घ्यायला पाहिजे ना.
अरे पण तिथं दुखत आहे तुला माहिती ना, घराबाहेर गेल्यावर दुखणं आल्यावर काय करायचं, कोणाला बघायचंय ती? येणार आहे तू बघायला?
अरे तुला थोडीफार माहिती करून घेत जा आधी, मग बोलत जा. ही कोण आहे? सासू आहे, आईसारखी आहे तुझ्या. त्यांनी काय काय खस्ता खाल्ल्या तुमच्यासाठी माहिती आहे का तुम्हाला?
ही आई तर झालं ना ती यासाठी. ही करायची गरज पडली ना तेव्हा कळालंच तिला काय करावं लागतं आणि काय नाही.
या घराच्या सावलीत तुम्ही बसून राहा ना, त्यासाठी उन्हात कामं केल्यात तिने. काय कष्ट केल्यात आमचं आम्हाला माहिती. तिचा नवरा बाईलाची शेती करीत होता. बाईला मागे हिंडून बघ एकदा, मग कळत तुला. एकर एकर वावर खुरापल्यात तिने. मजुरी जाऊ नये म्हणून सकाळी जायची आणि संध्याकाळी माघारी यायची, पण बाया लावू नये कामाला. पोरासाठी पैसे वाचवावा, त्याला शिकण्यासाठी कर्ज पाणी काढलं तिने. ऐपत नव्हती, अख्खं गाव हसायचं. अरे मी सुद्धा म्हणलेलो आहे, कायला म्हातारे खर्च करते याच्या एवढा, काय करायचं ह्यो. पण तिने ऐकलं नाही, पोरांवर विश्वास होता तिचा.
सांगा तिला एकदा समजून जरा.
अगं तुला पण भाऊ आहे, उद्या तुझी आई घराबाहेर काढल्यावर कसं वाटेल तुला? तुम्हाला पण येते ना सुना, तवा घराबाहेर जायची तयारी ठेवा आत्ताच मग तुम्ही.
मा माझ्या मागे एवढं करते का रे तू पर घराबाहेर जायच्या गोष्टी? हा तुला काय तुला काय कम पडलं
चुकलं. काहीच नाही.
मग? तुला जेवण जेवढं जमन तेवढंच काम करीत जा ना,
ठीक आहे.
ठीक आहे. नाही तुम्हाला एक सांगतो, राग नका येऊन देऊ. मी काय रागाने नाही बोलत आहे, पण आम्ही डोळ्यांनी पाहिलंय, पोटात तुटतंय म्हणून बोलतो. तिचा हात एकदा हातात घेऊन बघा, त्या हाताला चिरण्या पडल्यात ना, गठ्ठ पडल्यात ना, ते तुमच्यामुळं पडल्यात, तुमच्यासाठी कष्ट करून पडल्यात. कधीतरी पाया पडा त्यांच्या, उकललेल्या टाचा बघा, मग कळन तुम्हाला. घराबाहेर काढताय, अहो घरच त्यांचं आहे, त्यांना काय घराबाहेर काढताय? एवढेच आबरूदार आहे ना तुम्ही, एवढी स्वाभिमानी असताना तर तुम्ही निघा घराबाहेर.
मग कामाची किंमत कळन तिला.
चुकलं माझं सासूबाई, चुकलं माझं, मला माफ करा. परत नाही तुमच्यासोबत असं वागणार मी.
मान्य आहे बाई मला.
हा तू पण लय बोलत नका, समजून घेत जा तू पण.
नाही, मी नाही बोलत, नाही बोलत.
जा घरात तू
यांना घेऊन जा.
चला सासूबाई.
जा, आणि परत पिशवी बिरून नको जात जाऊ कुठं.
नाही नाही.
बसा,
हे अवघड असतंय हो घराघरी.
चालू राहायचं, असं ताब्यात ठेवायची बायको जरा.
अहो मी आता आलोय घरी, मला बी नाही माहित काय झालं, आई कुठं गेली हे माहित नव्हतं.
मग बरं जाऊ द्या, झालं गेलं सोडून द्या. येऊ का मग मी?
बरं चालतंय, काय चहा पाणी?
चहा पाणी खायचं, आमचं पाणी निघत आलं विहिरीचं तिकडे.
बरं.